पाठीवर आशीर्वादाचा हात ठेवून निघालास Bappa. ह्या क्षणात निशब्द करून टाकतोस बघ. तुझ्या वाचून अगदी चिमुकल्यांपासून कुणालाच कितीही म्हटलं ना तरी करमत नाही रे. तुझ्यामुळे आमच्यात कर्तव्य दक्षता सदैव जागृत राहते. आता हे आरतीसाठी रोज वाजवले जाणारे टाळ कुणासाठी वाजवायचे? आम्ही आहे ना सतत चुका करतो आणि तू मोठ्या मनाने तुझ्या विशाल उदरात त्या घेतोस, म्हणूनच तर तुला लंबोदर म्हणतात. तू सगळ्यांसाठी सारखाच आहेस. अगदी श्रीमंतांचा नमस्कार तू ज्या पद्धतीने स्वीकारतोस त्याच समप्रमाणात गरिबांचा सुद्धा. आजच्या या कलियुगात हा न्याय तूच करू शकतोस Bappa. हा हा म्हणता हे गणेशोत्सवाचे दिवस हसत खेळत तुझ्या विसर्जनाचा पाट हातात देऊन नकळत निघून जातात Bappa. पण तरीही त्या पाटावर तुझं अस्तित्व आहेच, जे आम्ही कायम शोधत आणि जपत असतो.